अशी मान्यता आहे. हा जो प्रांत आहे मुरुड अलिबाग पासून, हा सगळा पूर्वीचे जे राजे होते, हिंदवी स्वराज्याचे सम्राट राजे छत्रपती शिवाजी महाराज होते आणि ह्या प्रांतामध्ये जेवण यांचं राज्य होतं. इकडं राजा कुठलाही असू शकतो, पण महाराज, त्यावेळेला असं झालं, ज्यांचं राज्य आहे त्यांच्या मताप्रमाणे सर्व कारभार चालत असतो, कोणाचंही असू द्या. मग त्या कालखंडामध्ये हे मंदिर झालेलं आहे. मग मंदिर बांधायचं कसं? सगळी मस्जिद झाल्या पाहिजेत, मंदिर कसं बांधायचं? पण ज्या वेळेला शिपाई आले आणि मल्हारीनाथ बाबांकडे आले, त्यावेळेला त्यांना पकडून राजाकडे नेलं. त्यावेळेचे राजाच कोर्ट, राजाच कचेरी आणि राजापाशीच न्याय व्हायचा. मग हे आपल्या शैलीमध्ये गेले, तिरसोळ घेतला, खडाव घेतले, ते दिगंबर अवस्थेमध्ये राहत होते, असेच गेले. मी लवकर सांगतोय बरं का. आणि गेल्याच्या नंतर जे होते, काय म्हणायचे जनाब? नवाब, नवाब साहेब जे होते त्यांच्या समोर उभं राहिल्याबरोबर त्यांनी हात जोडले. टाळी वाजवा एकदा जोरात. हे रूप पाहिल्याच्या नंतर ते म्हणले, कशाला आणले यांना? ते म्हणले, मंदिराचा फैसला आहे. सगळे सर्व म्हणत होते, कुठेतरी डोंगरात नेऊन बांधा. पण त्या नवाब साहेबांनी सांगितलं, तुम्हारा जो मंदिर है यही गांव में रहेगा, चाहे तो मस्जिद हम गांव के बाहर बनाएंगे. टाळी वाजवा त्या नवाब साहेब. किती मोठ्या मनाचे माणसं होते महाराज. आणि त्या कालखंडातलं मंदिर आहे. आपण थोडं काही झालं, आपल्या अंगावर आलं का आपण म्हणतो, मी नाही मारीत साप, मी लेकर बाळाचा बाप, लगेच पळायला बघतो. पण महाराज, मल्हारीनाथ बाबा पळाले नाही, मंदिर स्थापन केलं. आलं का लक्षात? मग जेवढा मल्हारी बाबांचा या ठिकाणी आदर होतो, तेवढा नवाब साहेबांचा सुद्धा होतो. विठाला विठाला.